आणि गजा, गजा आणि लीलाबाई. हे बघा, कुठे गेले रे? हं. हं. हे बघा, लीलाबाई गावात काढीत होती आणि हे बघा गजा शेंबूड वडितोय इथं कसा. हा, बघ कशी. आणि हे बघ गाजा. गाजा, तुला व्हिडिओ आवडला का? बोल बरं काही सांग यांच्या संग. मला सबस्क्राईब करा मला म्हण.
सबस्क्राईब करा मला.
लवकर करा.
लवकर करा.
काय?
काय?
सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा.
सबसाई काय?
सबस्क्राईब.
काय?
सबस्क्राईब.
सबसाई. बघा, आमचा गाजा बोल राहिला, सबसाई करा, लवकर करा. गाजा, मी बैला चारतो, असं फोन धरशील का?
कौन?
हा, मग मी दिसन त्याच्यात. असं धरायचं फक्त उलट.
असं का?
हा. हे बघ, तुला दाखवतो. हे बघा, गाजा आमचा कसा आहे गाजा? हा, कवर नट बोल्टी फिटिंग केलंय. मित्रांनो, काय आलतो गाव इकडं, तवा इथं लीला अक्का आणि गाजा भेटले. तर लीला अक्का, यांना म्हण बरं सबस करा म्हण, सबस्क्राईब करा. गाजा.
सबस्क्राईब.
काय?
सबस्क्राईब करा.
काय?
सबस्क्राईब करा.
गाजा बोर्ड राहिला, सबसरी करा. काय?
सबस्क्राईब करा.
सबसरी करा, सबस्क्राईब करा लवकर.
लवकर. अरे, काय चिपटीला कोण चिपटीला?
कवर आहे, त्याला नट बोल्ट फिटिंग केलंय, डायरेक्ट हास धरायचं केलंय. हाय मित्रांनो, हे बघा, आमची लीला अक्का बघू शकता तुम्ही. इथं गोर गोर ताण, काळा काळा वाकडा. लीला अक्का, तुमच्यासाठी एक म्हणणं. गजा, काय करा? सबस्क्राईब करा. काय?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सब सब नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
क्राईब नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
हा, काय करा? काय करा गजा?
सबस्क्राईब.
सापरा सापरा.
हा.
काय?
सापरा.
सापरा सापरा करा, सबस्क्राईब करा. गाजा बोल राहिलाय, सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही, कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी सबस्क्राईब केलं. गजा, काय करायचं? सबस्क्राईब. काय?
सबस्क्राईब.
ते बोल राहिलाय सबसरी करा, सबसरी. लवकर सबसरी करून टाका. काय करायचं?
लवकर सापाशी.
सापासी करून टाका. ते सापासी बोल राहिलाय. लवकर लवकर कमेंटमध्ये सांगा. ते जे सबस्क्राईब करणार आहे ते लवकर सबस्क्राईब करून टाका. या गाजासाठी सबस्क्राईब करून टाका लवकर. गाजा, यांना म्हण बरं सबस्क्राईब करा.
कोणाला?
यांना.
याला कोणाला सांग?
मग सबस्क्राईब कर.
कोणाला?
तू म्हण तसंही.
सबस्क्राईब कर.
बघा, सबस्क्राईब करा बोल राहिलाय तो. लवकर सबस्क्राईब करा तुम्ही. जे जे व्हिडिओ बघू राहिलेत ना ते लवकरच्या लवकर सबस्क्राईब करा, असं गाजा बोल राहिलाय.
याला.
हा, हे बघा, मी बैल आज चारायला आलतो, पण तुम्ही काय सबस्क्राईब करीना म्हणून तुम्हाला बैल दाखवलं असती मी. लवकरच्या लवकर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हाय पाठवा. तुमच्या एक सबस्क्राईबनी तेवढंच माझं भलं होईल. लवकर सबस्क्राईब. सांगा बरं, या बैलाचं नाव काय ठेवायचं? कमेंटमध्ये सांगा लवकर. या बैलाचं नाव काय ठेवायचं? परत ह्या बैलाला काय म्हणायचं? टायटल टाकलेला आहे. बैलाची नावं काय ठेवायची तुम्ही कमेंटमध्ये खरं सांगा. आता आपण परत जाऊत लीलाबाईकडं. खरं खरं सांगा, या बैलाचे नाव काय ठेवायचे? हे बघा, लवकरच्या लवकर सबस्क्राईब करा. तुमचे एक सबस्क्राईब माझं तेवढंच भलं होईल. अयो, पडलो होतो भावांनो मी. गावतातून चाललोय, काय करावं, गावतात हिंडावं लागत आहे. जे माझे व्हिडिओ बघत असते ना ते सबस्क्राईब करा. बघू शकतात, लीलाबाई गवत काढून राहिली बघा.
कुठे गात गाडी केली?
ह्या बघा, ही गावात काढून राहिलेली. हिच्यासाठी पण सबस्क्राईब करून टाका. मेहनती बाया, सबस्क्राईब करा लवकर. लीलाबाई, तुही सून कुठे गेली? होय, सांग ना, सून कुठे गेली? शारडाकड कमून?
मग काय करायचं?
शारडाकड काऊन गेली?
मग काढू लागला का?
हा, सबस्क्राईब करा लवकर मित्रांनो. जे जे व्हिडिओ बघू राहिले ते सबस्क्राईब करा लवकर. सबस्क्राईब करा मित्रांनो. जे जे माझे व्हिडिओ बघू राहिलेत ना ते लवकरच्या लवकर सबस्क्राईब करा. जे माझे व्हिडिओ बघा, लवकरच्या लवकर सबस्क्राईब करा. हाय पाठवा लवकर कमेंटमध्ये आणि लाईक करा. बघू शकता, लीलाबाई गावात काढून राहिलेली, तिसाठी सबस्क्राईब करा लवकरच्या लवकर.
ती आज गवत काढून राहिलेली. बघू शकता ह्यो गजेंद्र. गजा, सबस्क्राईब कर म्हण.
सबस्क्राईब कर.
बघा, हे बोर्ड राहिला, सबस्क्राईब करा. लवकरच्या लवकर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा की या बैलांचं नाव काय ठेवायचं.
काय तुला असं बी काय जे खायचे का?
काय? हा.
कणीस खायचे का?
कनिश आहे का मकाला?
खायचे का?
हा दी. त्याला कणस आहेत का?
नाही, कवळं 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 इथेच खाते ते किती भारी लागत.
हा.
तुला आता काढून द्यायचं.
मित्रांनो, सबस्क्राईब करा लवकरच्या लवकर.
ते यायला नाही हाताने.
दोन मित्र कुठे?
मजा येते ते.
मित्रांनो, या गजासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, आमच्यासाठी सबस्क्राईब करा. ह्यो गजा बोर्ड राहिलाय, सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तुमचं काय चाललंय कमेंटमध्ये सांगा.
मोठं लय भारी काढलं होतं.
चांगलं आहे का, बरं आहे का, का दुःख चालू आहे? जे जे माझे व्हिडिओ बघतात ना त्यांनी कमेंटमध्ये सांगा तुमचं काय चाललंय. माझं बोल तुम्ही माझं तोंड दुखायला लावलं बोलू बोलू, पण काय सबस्क्राईब करीना. तर मित्र, माझ्या भावासारखे बहिणीसारखे लवकर सबस्क्राईब करा. बघू शकतात ही पण काढ राहिलेली, सबस्क्राईब करा लवकर. माझ्या तरी सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. माझ्या यूट्यूब चॅनलचं लय भारी. काय रे, लय भारी. शाळेत कुठं आहे तू?
लिंबोडीला.
लिंबोडीला?
हा.
लिंबोडीला किती पोहते शाळा?
काय माहित.
हा?
काय माहित.
माहित नाही तुझं शाळा किती पोहते?
नाही.
कस काय? एक दोन म्हण बरं, म्हण एक दोन. मित्रांनो, हे गाजा एक दोन म्हण राहिलेला आहे. म्हण बरं गाजा. तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये सांगा. एक दोन म्हण ना.
मला येत नाही.
म्हणणार रे, म्हण माय मागून. एक.
एक.
दोन.
दोन.
तीन, चार.
चार.
पाच.
पाच.
सहा.
सहा.
सात.
सात.
आठ.
आठ.
नऊ.
नऊ.
10.
10.
11.
12.
13.
13.
14.
14.
15.
15.
16.
15.
16.
15.
17.
17.
18.
18.
45.
45.
40.
40.
32.
32.
15.
15.
एक.
एक.
दोन.
दोन.
तीन.
तीन.
चार.
चार.
पाच.
पाच.
सहा.
सहा.
17.
17.
100.
100.
1500.
3000.
2000.
2000.
3000.
3000.
4000.
4000.
5000.
5000.
100,000.
100,000.
200,000.
200,000.
100,000.
100,000.
1000.
1000.
5 रुपये.
5 रुपये.
500 5000.
500 5.
5 रुपये हजार.
5 रुपये हजार.
कमेंट पण सांगा. यांनी एक दोन मानलेला आहे. तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये सांगा.
कोणा कोणाला कमेंट आवडले त्याचे एक दोन कमेंटमध्ये हाय पाठवा आणि सगळं सांगा बरं. मित्रांनो, फक्त एक सबस्क्राईब करा. सबस्क्राईबनी तुमचं काय नाही होणार, तेवढ्याच तुम्ही एखाद्या वाल्यांची सबस्क्राईब वाढते. बोलून बोलून माझं तोंड दुखायला लागलं. सबस्क्राईब करा लवकर मित्रांनो, लाईक तर करा. एक लाईकने तुमचं काय नाही होणार, पण लाईक केल्याने तेवढंच माझं होय. बाबांनो, लाईक करा. एक तर उन्हात बसलोय मी, आमच्या इकडं पाऊस आहे ना. लवकरच्या लवकर लाईक करून जा. फक्त लाईक करायचंय, काहीच नाही करायचं. बघू शकतात या मेहनती आजीसाठी, माझी आजी लीलाबाई, लीला आजी, तिच्यासाठी कोणी हिच्यासाठीच पण सबस्क्राईब करून जा. हिच्यासाठी सबस्क्राईब करा लवकर. हिच्यासाठी सबस्क्राईब करा. माझ्यासाठी नाही तर हिच्यासाठी तरी सबस्क्राईब करा. या गाजासाठी सबस्क्राईब करा. याचं नाव मी गाजा ठेवलेलं आहे, गाजा गजेंद्र. गाजाचं पूर्ण नाव कर.
अर्जुन सुरवासी साटकर.
बघा, ते म्हणून राहिला अर्जुन आसरोबा शिरसाट. बस खाली. पूर्ण नाव काय आहे?
अर्जुन सुभाषी साठ कडगाव.
राहणार?
नारायण, जिल्हा तालुका पाथर्डी.
जिल्हा पाथर्डी नाही, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, राहणार कडगाव.
तालुका अहमद नारायण कडगाव.
जन्म कुठं झालेला आहे?
नगरमध्ये.
कुठं?
नगर.
नगर.
तो जन्म कुठं झालाय?
नगर.
पहिला?
हा.
कस काय?
मग.
भावना लय सर्दी झाली. बघू शकतात, ही तंबाखू खाऊ राहिलेली. तंबाखू खाऊ राहिलेली. लवकरच्या लवकर सबस्क्राईब करा. तुमचे एक सबस्क्राईब तुमचं काहीच नाही होणार. जे जे माझे व्हिडिओ बघतात ना, ते बघत राहा. कॉपी करायची काय? इकडे बघायची का बे पुढं?
हिला माहिती.
कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही. हा, गाडी कुठली आली तुम्हाला?
तिथं.
आपण आत्ता काय करू राहिलो तर? गाडी कुठली आली तुम्हाला?
तिथं.
आपण आत्ता काय करू राहिलो तर? सांग ना, काय करू राहिलो सांग ना. व्हिडिओ काढ राहिलो तर.
सबस्क्राईब करा.
लवकर.
लवकर करा.
येऊ का तिथं?
येऊ का तिथं?
हाणीन तुम्हाला.
आणि तुम्हाला.
हाणीन म्हणाव.
आणि.
हा बघा, यो म्हणला हाणीन तुम्हाला. लवकर सबस्क्राईब करा. आताच्या आत्ता सबस्क्राईब करून टाका.
लवकर सबस्क्राईब करा.